हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज मी व्हिडिओ संध्याकाळच्या वेळेला सुरू करत आहे. आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत. सकाळपासून काही नाही झालं कारण आज अर्णव घरी होता, मुलं म्हणजे कुणाल पण आहे, त्यामुळे दोघांना बघण्यात मला पूर्ण दिवस गेला. आज काही मला व्हिडिओ बनवायला झालं नाही. चला मग आता संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करूया आणि छानशी रेसिपी मी आज तुमच्यावर शेअर करतो. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी आज रेसिपीमध्ये जी कोथिंबीरची वडी बनवणार आहे. तर ही कोथिंबीर माझी एक फ्रेंड आहे, त्यांच्या बागेमध्ये त्यांनी खूप अशी कोथिंबीर लावली होती, तर त्यांनी माझ्यासाठी पाठवली होती. तर मी म्हटलं चला जास्त कोथिंबीर आहे तर आता कोथिंबीर वडी बनवूया. आणि खूप दिवस झाला अशा वड्या वगैरे खाल्ल्या नाहीत आणि त्या आळूची पानं म्हणा या अशा गोष्टी मिळत नाहीत, तर कोथिंबीरची वडीच बनवूया. आणि आज फौजींचा शनिवार आहे, उपवास असतो आज, तर म्हटलं चला काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे. तर चला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवतो. आणि कोथिंबीर वडी बनवण्यासाठी ना आपल्याला पहिलं तर कोथिंबीर पाहिजे. हिला छान धुवून कट करून घ्यायची आणि त्याची माती वगैरे असते ना त्यासाठी जास्त धुवायची, एकदा दोनदा तिला छान अशी धुवून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला डाळीचं पीठ पाहिजे आहे, थोडीशी हळद, थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि ह्यात आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आहे मी, थोडंसं तीळ आणि इथं आपला अर्धा लिंबू घेतला आहे. आणि साखर आणि लिंबू वापरला ना आपल्या कोथिंबीरला खट्टी मिठी अशी टेस्ट येते, त्यामुळे साखर आणि लिंबू वापरा, खूप छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ पण पाहिजे, पण माझ्याकडे नाही, त्यामुळे जर तुमच्याकडे असलं ना थोडंसं तांदळाचं पीठ पण घाला, खूप छान टेस्ट येते. चला मग आता मी दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं पीठ आपलं ते. मग आता आपण छान पीठ मळून घेऊया. तर ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं, थोडं मी कमी टाकते, लागलं तर घालूया. आणि आता इथं मीठ टाकून घेऊया आणि हळद पावडर पण छान टाकून घेऊया, थोडीशी साखर, त्याच्यामध्ये हे तीळ पण टाकून घेऊया आणि मिरचीचा ठेचा. आणि हा लिंबू आहे ना तो पण छान असा पिळून घेऊया. आणि आपल्या वडी ना तिखट गोड आंबट अशी छान लागते, त्यामुळे लिंबू साखर आणि आपला मिरचीचा ठेचा, त्यामुळे आपल्या वडीला छान अशी चव येते, एकदम चवदार आणि खमंग बनेल आपली कोथिंबीर वडी. चला मग आता सुरुवात करूया. आणि आता आपण पीठ आहे ना त्याला छान असं एक जीव करून घेऊया मस्त. आणि बघा मी अशा प्रकारे हे घट्ट असं झालं आहे आपला गोळा. आणि जे आपलं मिक्सरचं भांड आहे ना त्याच्यात मी आलं लसूण मिरची बारीक केली होती, त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि ते पण पाणी ह्याच्यामध्ये घालून घेऊया, जास्त नाही, थोडंसं पाणी घालायचं. आणि चला मग आता छान असं त्याचा गोळा बनवूया आपण. चला मग आता ह्याचे ना आपण असे गोळे करून घेऊया.
आणि बघा, मी अशा प्रकारे गोळे करणार आहे, कारण माझ्याकडे ही चाळण आहे ना, छोटीशी चाळण आहे, त्याच्यामध्ये जास्त लांबडे लांबडे गोळे होणार नाही. तर मी म्हटलं चला छोटे छोटे असे करून घेते. चला मग मी आता सगळे गोळे बनवते आणि दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, अशा प्रकारे आता मी सगळे गोळे करून ठेवतो. आणि आपल्याकडे ही छोटीशी चाळण आहे ना, त्याच्यामध्येच मी ठेवीन उकडायला. आणि मी पाणी गरम करायला ठेवलं इंडक्शनवर. चला मग हे असं छान पाण्यावरती ठेवतो आणि उकडल्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि चला मग बघा, ही आपली अशी छानशी आता कोथिंबीर वडी बनली आहे. आणि तिला आता उकडायला ठेवतो मी, पाणी ठेवलंय त्या गॅस इंडक्शनच्या सिगडीवरती. छान आता उकडून घेते. आणि याला उकडायला ना 20 मिनटं तर लागतील आरामात. आणि त्याच्यानंतर आपण बघूया कशी आपली शिजल्या वडी आणि नंतर मी तुम्हाला दाखवते त्याच्यानंतरची प्रोसेस काय काय आहे ती. चला मग. आणि चला मग आता आपल्या वड्या आहेत ना बघा, या छान अशा शिजल्यात. आणि हा चाकू आहे ना तो असा घालून बघायचा असं, तर ह्याला लागलं नाही ना, म्हणजे काय चिपकलं नाही तर समजायचं की आपल्या वड्या छान अशा शिजल्यात. चला मग आता आपण याला कट करून घेऊया छान छान, दाखवते मी तुम्हाला. बघा अशा छान अशा कट करून घ्यायच्या. बघा अशा मी छान कट केल्यात. चला मग मी आता सगळ्या कट करतो, कट करून घेतो, नंतर दाखवतो. कट करून व्हिडिओ आपला मोठा कट. आणि आता वड्या आपल्या सगळ्या कट करून झाल्या छान. आणि ह्या तव्यामध्ये मी चपाती बनवली होती, तर म्हटलं चला ह्याच्यातच मी वड्या वगैरे थोड्याशा तळून घेतो, कारण मग जास्त भांडी पडतील त्यामुळे मी ह्याच्यातच तळून घेतो, जास्त भांडी पडायला नको, कारण आता ऑलरेडी हे सगळं बनवलं तर खूप अशी भांडी पडल्यात. चला मग आता ह्याच्यात आपण छान अशा वड्या तळून घेऊया. आणि मी इथं तेल ठेवलंय, तेल थोडं तापायला ठेवलंय. चला मग आता तेल गरम झालंय आपलं, चला ह्याच्यात ठेवूया.
आणि आता आपल्या बघा कोथिंबीरच्या वड्या बनवून तयार आहेत आणि एकदम छान दिसतात आणि एकदम खमंग आणि क्रिस्पी झाल्यात, मस्त झाल्यात. मी फौजींना टेस्ट करायला दिलं, फौजींना आवडलं. फौजींचा उपवास होता आणि माझ्या लक्षातच नाही मी दिलं त्यांना, पण चला आता उपवास सोडतील थोड्या वेळात. आणि कुणाला पण आवडलं, सगळ्यांना आवडलं. चला मग आता आम्ही जेवायला घेतो. आणि बघा ही माझी आजची कोथिंबीरची वडीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आवडली तर नक्की बनवा तुम्ही आणि तुमच्या घरच्यांना पण खायला घाला. जास्त काही अवघड नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. थोडंसं कोथिंबीर वगैरे बारीक चिरावी लागते, बाकी यात जास्त काही अवघड नाही, छान अशी बनती. चला मग माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.